केलेला आता या निमित्ताने एवढंच मागलेलं की सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि या सोबतच शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातल्या जनतेचं चांग भलं करण्याची सुबुद्धी दे दया करा दुर्बुद्धी दूर कर एवढंच यांच्या प्रार्थनेला साथ देत असताना म्हणू इच्छितो बावनकुळे यांचं असं म्हणणं आहे की मराठी माणसाच्या मनामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या केला जातो मरा त्यांनी ते स्पष्ट करावं की तेढ कशी निर्माण होते मराठी भाषा नष्ट करून आपल्याला तेढ करायची का आपला जो अजेंडा आहे हिंदी हिंदू आणि हिंदू राष्ट्र हा हा कुटील डाव साधण्याकरता आपण मराठीचा गळा घोटत आहात हा एकंदरीत या संपूर्ण खेळामागचं जे मूळ कारण आहे जो कार्यकारण भाव आहे तो आपल्याला आपला अजेंडा पक्षाचा पुढे न्यायचा आहे आणि तो नेत असताना ॲट द कॉस्ट ऑफ आप मराठी आपण हे सर्व करताय हे पहिले याचा जो खुलासा आहे हा त्यांनी करावा की असा आमचा डाव नाही जो बंच ऑफ थॉट पुस्तक आहे त्याच्यामध्ये मराठी खुलासा करना आवश्यक कर। तो हिंदी में जानना चाहेंगे पांच जुलाई को एक बड़ा मोर्चा मुंबई में होने जा रहा है हिंदी लैंग्वेज के बारे में जो राज्य सरकार ने निर्णय लिया है उसके बारे में तो इस मोर्चा को कांग्रेस समर्थन देगी क्योंकि आपकी जो उन्होंने इस को सपोर्ट किया है, भी किया। ये मुद्दे को लगातार हम इस मुद्दे के को उठा रहे हैं इस मुद्दे के खिलाफ में जो भी अनुरोध है आह्वान है या उसको होली करने जैसी जो भी निषेधार्ज जो आंदोलन है वो हम हमारे तरफ से इसके पहले भी कर चुके हैं इतना ही है नहीं तो सभी साहित्यकों को सभी लेखकों को हम उस उसका, उसके लिए चिट्ठी भी हमने लिखी है और अभी कोई मोर्चा भी उसका यदि निकाल रहा है तो उसमें कोई एतराज नहीं उसका स्वागत ही है मगर ये बीजेपी का जो एजेंडा है उस एजेंडे को हमने इसके पहले एक्सपोज किया है इसलिए हर कोई अपने अपने तरीके से और अपने अपने जानिब से जो विरोध कर रहा है उस सभी विरोध का स्वागत है अजीत सरकार में है भी उनका

और उसके साथ साथ जो गुजरात का जो पैटर्न है गुजरात में पहली कक्षा में ना तो हिंदी है ना तो अंग्रेजी है तीसरी कक्षा में अंग्रेजी आती है और साढ़े चौथी में हिंदी आती है तो गुजरात में एक नीति और महाराष्ट्र में एक नीति ये विरोधाभास भी जो है वो भी एक बार बावनकुले जी और फडणवीस जी वो भी विरोधाभास महाराष्ट्र के साथ क्यों हो रहा है ये समझा के बताया

केवळ गुजराती गुजराती आणि गुजराती आहे तिसरीमध्ये इंग, इंग्लिश येते आणि साडे चौथीमध्ये हिंदी येते त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या एका राज्यात एक धोरण दुसऱ्या राज्यात दुसरं धोरण हा दुटप्पीपणाही आहे आणि त्यांच्या अंतर्गत जे लाथाळ्या आहेत त्याही यामध्ये आढळून येतात एप्रिल महिन्यापासून या, या शासन निर्णयाच्या विरोधात आम्ही जनतेला सर्व नागरिकांना विविध सांस्कृतिक मंडळांना भाषा संवर्धनाचं कार्य करणाऱ्या सगळ्या संस्थांना आणि अर्थात राजकीय पक्षांनाही आवाहन करत आहोत की हा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे कारण हा शासन निर्णय हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांचा हा अजेंडा आहे हा कुठील डाव आहे आणि या डावामध्ये ज्या अनुसूची आठमधल्या सर्व ज्या भाषा आहेत या सर्व भाषा त्यांना संपवायच्या आहेत आणि केवळ हिंदी एकच भाषा त्यांना या देशामध्ये ठेवायची आहे हिंदीचा सन्मान आहे हिंदीचा आदर आहे मात्र हिंदीसोबत सर्व ज्या मातृभाषा आहे आणि विशेष करून त्यात महाराष्ट्रात मराठी जी आहे हिचं संवर्धन झालं पाहिजे कारण मराठी केवळ भाषा नाही तर ती आमची संस्कृती आमची जीवन पद्धती आहे आणि या सर्व जीवन पद्धती हा न्यस्तनाभूत करण्याचा भारतीय जनता पक्षाचा जो दाव आहे तो हाणून पाडला पाहिजे म्हणून तमाम देशातल्या सर्व सुजान नागरिकांनी यामध्ये पुढाकार घ्यावा ही आमची भूमिका यापूर्वीच आम्ही अधोरेखित केलेली आहे आणि वेगवेगळे जे राजकीय पक्ष आहेत किंवा काही मराठी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळेच जण याचा आपापल्या आप पद्धतीने त्याचा विरोध करत आहे कुठे जी आर जाळण्याची होळी केलेली आहे आमच्या पक्षाच्या माध्यमातून तर मी प्रदेशाध्यक्ष नात्यानं ना सर्व साहित्यिकांना पत्र लिहून आव्हान केलंय की याचा आपण विरोध केला पाहिजे हा शासनाने रद्द झाला पाहिजे याकरता आपण भूमिका घ्यावी अशा प्रकारचं अनुरोध आणि आव्हानही केलं आहे तर कुठे मोर्चाही निघतोय त्यामुळे जे सगळे जण जे आहेत आपापल्या पद्धतीने या शासन विरोधात आहेत आणि या सर्वांची जी दिशा आहे हा निर्णय सरकारने लवकरात लवकर रद्द करावा ही त्याची दिशा आहे त्यामुळे या संदर्भात मोर्चा निघत असेल तर त्याचं स्वागत आहे मात्र आमचा मूळ विरोध जो आहे हा भारतीय जनता पक्षाच्या कुटील नीतीला आहे राष्ट्रभाष राज्यभरातली जी राजभाषा आहे ती आणि मातृभाषा ही समन्वयानं पुढे आपल्याला कशी नेता येईल आणि मराठीचं संवर्धन कसं करता येईल हा आमचा आशय आहे हा आशय मान्य ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही जरूर त्यामध्ये सहभागी होऊ एवढंच या निमित्ताने सांगू यांच्या मार्फत सगळ्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्येक पक्षाचा संपर्क केला जातो तुमच्याशी काही संपर्क झाला आहे का कारण बाळासाहेब यांनी विजय विजयीवार यांना फोन केल्याची माहिती मिळते तुम्हाला फोन आलाय का या संदर्भात कुठे फोन येणं निमंत्रण येणं हा भाग मला असं वाटतं गैरलाबू आहे कारण हा एक सांस्कृतिक लढा आहे आणि संस्कृती वाचवण्याची जेव्हा लढाई असतो तेव्हा सर्वांनी पुढे येऊन यामध्ये काम केलं पाहिजे हे एक महाराष्ट्र धर्म वाचवण्याचं काम आहे यामध्ये निमंत्रण आणि आव्हान आणि संपर्क याचं विशेष महत्व नाही त्यामुळे ही संस्कृती वाचवण्याची लढाई असल्यामुळे या संपूर्ण लढाईमध्ये आम्ही देखील सहभागी आहोत एवढं विनम्रतेने या ठिकाणी सांगू इच्छितो राहिला प्रश्न संपर्काचा तर अद्यापपर्यंत संपर्क होऊ शकला नाही आणि संपर्कामध्ये त्यांनी जर काही तशा स्वरूपाचं आपली त्यांचं मुद्दा जर ठेवला तर त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आणि आमच्या मुद्द्याच्या अनुषंगानं त्यामध्ये त्या चर्चा आणि संवाद हा करता येईल नक्कीच अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी पक्षाचे आमदार प्रतापराव जाधव चिखलीकर यांनी पांडुरंगाला साकडं घातल्याचं त्यांनी सांगितलं कसं पाहता सध्या महायुतीमध्ये कुठेतरी रेसमध्ये आहेत का आता है। तीन पक्ष हे सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत आणि या तीन पक्षांच्या प्रमुखाला मुख्यमंत्री व्हायचे एक मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेले आहेत तर दुसरे पायउतार झाल्यानंतर आपण मुख्यमंत्रीच आहोत अशा आभिर्भावामध्ये आहेत तर तिसऱ्यांना कायम जे वेध लागलेले आहेत ते आता पांडुरंगाच्या दरबारापर्यंत हा विषय आता गेलेला आहे आता या निमित्ताने एवढंच म्हणले की सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि यासोबतच शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातल्या जनतेचं चांग भलं करण्याची सुबुद्धी दे दया दुर्बुद्धी दूर कर एवढंच यांच्या प्रार्थनेला साथ देत असताना म्हणवायची